नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपण आज 5 ऑगस्ट रोजीचा धुळेचा गिर गाय बाजार दाखवतोय. तर छोटू पैलवान यांच्याकडे गाई आलेली आहे, तर तुम्हाला आपण पूर्ण गाईची माहिती देणार आहोत आणि किमती पण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. नमस्कार छोटू भाऊ.
नमस्कार नमस्कार.
कधी आले आपल्या गाई?
काल रात्री गाडी आली आपल्यावाली.
काल रात्री आलेली आहे.
सर्व बेस्ट क्वालिटीची गाय आहे.
बरोबर.
एक पेक्षा एक, एक पेक्षा एक भारी गाय आहे.
हा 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 हा.
सर्व पहिल्या दुसऱ्या वेतला आहे. गाय तुम्ही पाहू शकताय, गाय सर्व कशी आहे.
तर बघा मित्रांनो, क्वालिटी बघा तुम्ही गाईची. हे बघा, माथा वगैरे बघू शकता तुम्ही गाईंचा. हे बघा,
आता हे आपल्याकडे चाकणहून आले लोक, चाकण पुण्याहून आले, त्यांचा सौदा चालू आहे.
चाकणहून आले का? बर बरं बरं बरं.
चाकण पुण्याहून आले, सौदा चालू आहे त्यांचा आला.
तर बघा मित्रांनो, इथं लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे.
सर्व बेस्ट क्वालिटीची गाय, पुऱ्या मार्केटात भेटणार नाही अशा क्वालिटीच्या गाय. हे कुठं आले दादा तुम्ही? कुठून आले तुम्ही?
कुठून आले हो तुम्ही?
कुठून आले?
चाकण का?
पुणे. पुणे म्हणजे तुमचा म्हणजे पुण्याहून ना?
बरोबर.
हा, नाही ते चॅनल वाले.
हां, बरोबर. काय ना तुमचं?
बाळासाहेब मारुती कातोरे.
कोणत्या गाईचा व्यवहार चालू आहे? हे गाईचा आहे का?
उठा, उभी कर, उभी कर ती. सर्व टॉप क्वालिटीची गाय आहे.
तर बघा मित्रांनो, या गाईचा व्यवहार वगैरे चालू आहे.
सर्व गरीब शांत, जी तुम्हाला गॅरंटी दिल्या जातात तीच गॅरंटी भेटणार तुम्हाला.
बरोबर बरोबर. कुठली खरेदी राहते छोटू भाऊ आपली?
सर्व टोटल भावनगरची खरेदी आपल्याला.
असं आहे का? बरोबर.
हा, सर्व बेस्ट क्वालिटी आहे.
हां हां.
गायींची पगडी पाहून घ्या. गाय दुसऱ्या वेचची, पहिल्या वेचची, दुसऱ्या वेचचीच गाय भेटणार आपल्याकडं.
बरोबर.
हा, टोटल गॅरंटी, गाभण गायीची, मायांची, आचलची गॅरंटी, जनलेली गायीची दुधाची गॅरंटी, जी ताजी जनाला असन त्याची चिकची बी गॅरंटी.
आणि आपल्याकडून गॅरंटी वगैरे कशी काय राहते? बरोबर. असं आहे का?
तुम्ही आले तरी ठीक आहे, नाही आले तरी ठीक आहे, आपण ऑनलाईन होम डिलिव्हरी बी करून देतो. हा, सर्व बेस्ट क्वालिटीची गाय आहे.
बरोबर बरोबर.
आता आपल्या जितके बी गिराईक आहे त्यांना डेली सर्व इतर बाजारपेक्षा आपण डायरेक्ट त्यांना होम पोच करून देतो.
हां हां. बरोबर बरोबर.
हा, तुम्ही गाय पहा, सर्व पहिल्या दुसऱ्या वेचची गाय, तर बेस्ट क्वालिटीच्या गाई आहे.
तर बघा मित्रांनो, पहिल्या दुसऱ्या वेतातल्या गायी वगैरे बघू शकता. आता इथं एका गाईचा व्यवहार चालू आहे. पुणे चाकणहून आलेली आहे. चालू आहे त्या गाईचा व्यवहार वगैरे. हे बघा गाई बघा तुम्ही. तर बघा मित्रांनो, आता हे गाय बघा तुम्ही.
ओरिजिनल जात, उलटा माथा, ओरिजिनल ब्रीड,
आता हे बघा, जातीवंत गाय आहे.
जातीवंत गाय पहा.
हे बघा,
गायचा माथा पहा, 100% गिर, 100% गिर.
100% गिरमध्ये.
ते कान, उलटा माथा.
हे बघा, 100% गिरमध्ये माथा वगैरे बघू शकता तुम्ही. कान वगैरे बघा तुम्ही, मोठे मोठे कान आहेत.
चला बेटा,
ही गाभण आहे का जणलेली?
गाभण आहे, 15 एक दिवस घेईन आता ती.
15 एक दिवस घेईन, गाभण आहे.
15 एक दिवस घेणार आहे.
बरं.
Original breed.
Original ब्रीडमध्ये आहे बघा, माता बघू शकता तुम्ही, ओरिजिनल आहे.
1000 1500 गाईमध्ये एकच गाई येते, जातीवंत गाई.
बरं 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 तर जातीवंत आहे बघा मित्रांनो, ओरिजिनल गिरमध्ये 100% मध्ये बघा. बघा मित्रांनो, आता ही जी आहे ही गिर क्रॉस मध्ये आहे. आता क्रॉस मधली कुठली गाय घ्या तुम्ही, दुधाला चांगली निघते. आता हे बघा, ही गिर क्रॉस मध्ये हे बघा.
ही गिर क्रॉस आहे. हाईट पा, कलर पा, खाली पगडी पा, आता भरण तेव्हा समजत नाही.
तर बघा मित्रांनो, हे बघा,
8 एक दिवस घेणार अजून.
8 एक दिवसाचा टाइम आहे या गाईला.
20 लीटर दूध की गाय दादा, 20 लीटर, 20 लीटर दूध निकाल लिए 20.
20 लिटर.
हाँ, दूसरे पेट के दांतों में सादात, एकदम शांत.
दुसरे पेट की दातों में छह दात, शांत दिसत.
ये बघा,
एकदम शांत, एकदम गरीब.
हे बघा,
अभी 8 दिन का टाइम है उसको.
8 दिवसाचा टाइम आहे. बरोबर.
20 लीटर दूध उसकी हाइट देखो, हाइट.
हाईट तो बहुत बढिया आहे, क्वालिटी.
ये
तर बघा मित्रांनो, हाईट बघू शकता तुम्ही, एक नंबर हाईट गाय आहे, क्रॉसमध्ये गिरमध्ये,
तो बोलते गिर क्रॉस.
गिर क्रॉस.
हाँ, 20 लीटर दूध की गारंटी रहेंगी. ये देखो,
जनेल आहे का भैया?
ये गावन है, रात को ही मालूम पड़ा भाई.
हे बी गाभण आहे. तर बघा मित्रांनो, रात्री काय आलेले त्यांनी त्यांच्या काल हे बघू शकता तुम्ही,
तो मत माल बेचते हैं, फंसाने का काम नहीं है.
कडक होती 20 लिटर. क्रॉस आहे, ओरिजिनल गिर क्रॉस.
नहीं भी लोगे तो चलेगा दादा.
क्रॉस समजेल तिचा बाप काय.
हाँ, ये बघा, घर की फुल गारंटी एकदम.
घर की फुल की गॅरंटी रहेगी. अरे वा.
देखो वस्तु, ये दूसरी बात
नहीं, आवा पीछे बघरी हो.
वो सफेद है.
तर बघा मित्रांनो, हे जनेल का भैया?
हाँ, जने ले चला चला दाजी तिकडे जाऊ.
हा. तर बघा मित्रांनो, जनलेली ती, त्यामुळे ते बच्च्याकडे घेऊन ओढते.
देखो, एकदम साथ हाथ कोई मालूम करो हुआ.
हे बघा, अपने पास क्या क्या कीमत की गाय मिलेगी?
हाँ, अपने 50 से लेके लाख तक की गाय, लाख तक गाय
50 से लेकर लाख तक मिलेगी. क्या क्या गारंटी रहेगी अपने से?
फुल गारंटी रहेंगी दूध की. जनी गाय की दूध की गारंटी रहेंगी, गावन गाय की अंग आंचल की गारंटी रहेंगी.
हाँ हाँ, चलो.
हाँ, लाख के ऊपर की भी गाय मिलती है.
तर बघा मित्रांनो, गाय वगैरे बघा.
ये देखो, दूसरे पेट की है.
दुसरे पेट की.
हाँ,
बरोबर.
12 लीटर दूध चालू है उसको.
12 लिटर दूध चालू आहे, 6-6 लिटर, 6-6 चालू आहे.
हाँ, 6-6 लीटर.
तर बघा मित्रांनो, 6-6 लिटर दूध चालू आहे.
हाँ,
हॅलो, कुठे आहे तो? आले कुठे बाजारमध्ये म्हणजे एंट्री मारली काही मी इथं थांबलेलो गाईंचा फोटो घेतो.
वीडियो बनाने को आदमी नहीं है भाई.
तर बघा मित्रांनो, हे बघा गाय वगैरे.
चलो मैं
शेवट
ये देखो भाई, रात को जनी हुई है.
चेक तुम्ही कुठे?
हे बघा.
हा, बरं बरं बरं.
एकदम साफ, रात को जनी हुई है, कारोल नीचे.
रात को जाने क्या भैया?
हाँ.
बरोबर. दूध को कैसी चलेगी गाय?
दूध को 12 लीटर भाई.
12 लीटर.
हाँ, अभी कच्चा दूध है उसको.
चलो.
कारोल नीचे भैया इसको.
इसे बच्चे दी है क्या?
हाँ, इसको दिखाओ, इसको दिखाओ भाई. 12 लीटर दूध चालू है उसको.
इसको 12 लीटर दूध चालू है.
हाँ, 4-5 दिन जने हुए, दूसरे पेट के दांतों में सदा.
4-5 दिन दिए, गोरा दिए. गाव गोरा दिए इसे. तर बघा मित्रांनो, गोरा दिलेला आहे गाईने. हे बघा गाय वगैरे बघा. 12 लिटर दूध चालू आहे गाईला. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर मंगळवारचा बाजार असतो. कधी कॉल करून यायचं. कधी एखाद्या वेळेस जास्त गाई असतात, एखाद्या वेळेस कमी गाई असतात, तर त्यांना कॉल वगैरे करू शकता तुम्ही. त्यांना आम्हाला पण कॉल केला तरी तुम्हाला आपण मदत वगैरे करणार इथं.